नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आहे श्रावणातील शनिवार आणि हा शनिवार म्हणजेच श्रावण शनिवार म्हणजे संपत शनिवार देखील संबोधलं जातं. आणि ह्या दिवशी आपल्या हिंदू धर्मात अश्वत्थाची म्हणजेच पिंपळाची पूजा करण्याची प्रथा प्रथा आहे. तर आज पिंपळाची पूजा कशी केली जाते, तर बेलाचं पान हे दुधामध्ये मिक्स करून मिसळून ते पिंपळाच्या मुळाशी घातलं जातं. आणि त्या पिंप याचा अर्थ काय, तर पिंप बेलाचा सुगंध त्या दुधाच्या पाण्यात किंवा अर्क त्या दुधाच्या दुधात उतरला जातो आणि ते ते दूध आपण बेलाच्या मुळाला अर्पण करतो. असं का, तर पिंपळ पिंपळ म्हणजेच अश्व आणि किंवा पिंपळ म्हणजेच काय, तर विष्णू. हे विष्णूचं प्रतीक आहे. आणि विष्णू पूजा करणे म्हणजे सर्व दुःखाचा परिहार करणे किंवा जिथं कुठं विष्णू असतो तिथं कधीही हार होत नाही असंही मानलं जाते. आणि विष्णूपूजन करताना अर्थातच जेव्हा आपण एक विष्णूची पूजा करतो तेव्हा त्याची पत्नी त्याच्याबरोबरच असते आणि जी पत्नी त्याचे सदा दास्य कर करते आणि विष्णूची पत्नी दास्य करते म्हणजेच काय, तर त्याचे पाय दाबत असते किंवा तो जिथं जिथं असतो तिथं ते तिथं त्याची सेवा करण्यासाठी ती हजर असते. अर्थातच आपण जेव्हा विष्णूला प्रसन्न करतो तेव्हा लक्ष्मीसुद्धा आपल्या आपल्यावर प्रसन्न होते असं मानलं जातं. आणि म्हणूनच आज आपण पिंपळ विष्णूचं प्रतीक असणारा पिंपळ याची पू पूजा करावी असं सांगितले जा जातं. गीतेमध्ये असंही वर वर्णन आहे की अश्वत्थ सर्व वृक्षांना म्हणजेच वृक्षामध्ये जो अश्वत्थ आहे तो मी आहे असं म्हटलंय. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची पिंपळाची आणि मारुतीची वेगवेगळी पूजा केली जाते. अनेकजण चातुर्मासात रोज पिंपळाला प्रदक्षिणा घालून एक लाख लाख पिंपळाच्या एक लाख पद प्रदक्षिणा घालण्याचा संकल्प पूर्ण करतात. या पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो असे म्हटले जाते. वेदकाळातील सिंधू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानले गेले आहे. म्हणजे हे हे जग किंवा हे विश्व निर्माण केलं आहे ते अश्वत्थापासूनच निर्माण झालं आहे आणि तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय आहे. पुढे ऋग ऋग्वेद काळातही यज्ञकर्मात अश्वत्थ पूजेला मान आहे. यज्ञ आणि पितर अश्वत्थामध्ये वास करतात अशी आपल्या संस्कृतीची पूर्वापार श्रद्धा आहे. उपनिषद काळात अश्वत्थ हे देवस्था देवस्थान मानले गेले आहे. त्याबद्दलची कथा पद्मपुराणात आढळते. एकदा भगवान विष्णूने धनंजय नामक आपल्या आपल्या एका वि विष्णू भक्ताला ब्राह्मणाची विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरवले होते. त्याने त्याने त्याबद्दल काय केलं तर त्या धनंजयाला खूप दारिद्र्य केलं. परिणामी जेव्हा एखादा म माणूस दारिद्र्य होतो किंवा ज्याच्या त्याच्याजवळ धन नसते, संपत्ती नसते, त्यावेळेस हातातच त्याचे सगळे नातेवाईक त्याच्यापासून दूर होतात आणि अशा प्रकारे त्याच्यापासून सगळे नातेवाईक दूर झाले आणि तो एकटा पडला. आणि ते थंडीचे दिवस होते, थंडीचे रक्षण व्हावे म्हणून धनंजयने काय केलं, तेव्हा त्याच्याजवळ कोणी नव्हतं ना कोणी त्याला आसरा देणारं नव्हतं किंवा त्याच्याजवळ घर नव्हतं. तर धनंजयने त्यावेळेस काय केलं तर सुकी सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेट पेटवीत असे आणि अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची फांदी पण त्याच्याकडून तोडली गेली. अर्थात तक्षणी पिंपळाची फांदी त्याच्याकडून तोडली गेली आणि अर्थातच पिंपळात विष्णू असते आणि त्या क्षणी विष्णू प्रकट झाले आणि तू फांदी कुऱ्हाडीची घाव घाव घालून फांदी तोडलीस म्हणजे मी रक्तबंबाळ झालो आणि मला जखमा झाला आहेत असे त्यांनी सांगितले. आणि त्या काळी विष्णुभक्त असलेला असलेल्या धनंजयला खूप खूप पश्चाताप झाला आणि त्यानं सांगितलं की हे हे वि विष्णू किंवा हे देवा, खरंच माझा माझ्याकडून तुमचा अपमान झाला आहे आणि मी खूप दुःखी आहे आणि त्याचं एक प्रायश्चित्त म्हणून मी काय करतो तर आता मी काय करतो तर ह्याच कुऱ्हाडीनं मी मी माझं डोकं डोकं कापून तुमच्या पायाशी ठेवतो आणि मग स्वतःचं डोकं तोडून मी तुमच्या पायाशी ठेवतो आणि हे माझं प्रायश्चित्त होईल आणि मला त्याप्रमाणे तुम्ही माफ करा, कारण माझ्या मी तुमच्यावर अगाध निश्चिम अशी भक्ती करतो आणि ही भक्ती मी काही वाया जाऊन देत नाही. आणि यावरच विष्णू खूप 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 प्रसन्न झाले आणि पुढे कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्य श्री द धनद्रव्याने श्रीमंत केली. अशी अश्वत्थ अश्वत्थ पूजेची माहिती आहे. आता काय की ही झाली अश्वत्थ पूजेची महती किंवा माहिती. पण श्रावण श्रावणातील शनिवारच्या व्रताचे लाभ काय होतात तर हरवलेली व्यक्ती किंवा वस्तू अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्या घातल्यास मिळते अशी आपल्याकडे श्रद्धा आहे. ज्ञानदेव महाराजांचे वडील परत यावे म्हणून त्यांच्या आईने सुद्धा अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्या होत्या, हे सर्व परिचितच आहे. ज्यांना नेहमी शक्य नसते त्यांनी निदान शनिवारी, विशेषतः श्रावणी शनिवारी तरी अश्वत्थाला अर्थात पिंपळाच्या झाडाला आवर्जून प्र प्रदक्षिणा घालाव्यात असं आपल्या हिंदू धर्मात सांगितले आहे. तर अशी ही आध्यात्मिक दृष्टीतून दृष्टिकोनातून या पिंपळाचं महत्त्व आहे. आणि तसं बघितलं तर आरोग्याला अतिशय अतिशय आरोग्यदायी आणि जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळव मिळवणारे अशी ही आरोग्यवर्धक पिंपळाचं झाड ज्याचं सानिध्य आपल्याला जास्तीत जास्त मिळावं आणि श्रावण महिना तसाही पवित्र असतो आणि वातावरणही छान असतं आणि त्यावेळेस आपलं त्या त्याचं जर सानिध्य मिळालं तर आपण हेल्दी हो किंवा आपल्या आरोग्य सु आरोग्यामध्ये सुधारणा होईल असंही काहीसं काहीसं हिंदू धर्मामध्ये शास्त्र आहे. आणि म्हणून ज्या वृक्षाच्या संपर्कात येणं किंवा अशा वृक्षाच्या संपर्कात येईल ज्याच्याकडं ऑक्सिजन असतो, ज्याचे औषधी उपयोगसुद्धा भरपूर आहेत, तर त्याची यादी जर केली तर आपल्याला पुन्हा एखादा ब्लॉग करावा लागेल. तर असा हा अश्वत्थ ज्या ज्याचा निकट राहावे किंवा ज्याची पूजा केली जावे आणि म्हणून हिंदू धर्मात संपत शनिवार किंवा शनिवारी अश्वत्थ वृक्षाची पूजा करावी हे सांगितलेलं आहे. तर अशी ह्या असा हा अश्वत्थाची पूजा आपण आज नक्की करूया किंवा निदान दर शनिवारी एखादी प्रदक्षिणा घालूया आणि नाही नाही आपल्याला जमलं की ला लक्ष प्रदक्षिणाचा संकल्प पूर्ण करण्याचा तरीसुद्धा एखादी शनिवारी पूजा प्रदक्षिणा आपण पिंपळाला घालण्याचा निर्धार तरी करूया आणि आपला हिंदू धर्म जपूया. अर्थातच ही माहिती तुम्हाला बऱ्यापैकी आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करून मला सांगा की ही माहिती तुम्हाला आवडली का. आणि हो, माझ्या ना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. सो thank you मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा नमस्कार मित्रमैत्रिणींनो.
बघता चांगला.
नमस्कार मित्रमैत्रिणी.